श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सगळ्यांचं Purva's Creativity आणि swami seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. खूप दिवसांपासून व्हिडिओ बनवायला जमत नव्हतं आणि योगायोगाने गुरुवारी मी घरी देखील होते आणि संध्याकाळी सत्यनारायणची पूजा होती, कारण पौर्णिमा होती. तुम्हा सर्वांना माहिती की आपण दर पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा घरी करत असतो. तर सत्यनारायणची पूजेची तयारी करताना वाटले की एक छोटासा vlog बनवून तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि ज्यांना पण सत्यनारायणची पूजा वगैरे कशी करतात हे डिटेल व्हिडिओ हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, तुम्ही नक्कीच ती व्हिडिओ पण बघू शकता. जसं की आपण प्रदोष काळामध्ये सत्यनारायणची पूजा करत असतो, तर सगळ्यात आधी आम्ही जे काही नैवेद्य असतो शिऱ्याचा तो बनवायला घेतला आणि बाजूला बाकीची जी मांडणीची तयारी होती ती केली. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी जे आहे आपण आपले उंबरठा जो असतो त्याला हळदी लेपन करायची, त्याची हळदी कुंकूने पूजा वगैरे करायची आणि अशा प्रकारे पावलं वगैरे काढून घ्यायचे. तर हळदी लेपन आणि हे पाऊल वगैरे काढून हे आमचं सकाळीच झाले होते, पण सकाळी जे आहे व्हिडिओ करायला जमलं नाही, म्हणून तुम्हाला इथे दाखवून दिलेलं आहे की आम्ही कशा प्रकारे ही गोष्ट करत असतो. आता उंबरठा लेपन फक्त पौर्णिमेलाच वगैरे करतात असं नाही, तुम्ही अमावस्याला देखील करू शकतात. त्यानंतर एखादा शुभ दिवस आहे, सण आहे तेव्हा त्या दिवशी पण करू शकता, किंवा जर तुम्ही रोज केलं तर अजून चांगले आहे. खूप सारे सेवे रिलेटेड ज्या व्हिडिओ आहेत त्या आपल्या चॅनलवरती आधीच आहेत, तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकतात. किंवा एखादी व्हिडिओ म्हणजे एखादी माहिती जी मी अजूनपर्यंत तुमच्यासोबत शेअर नाही केली आहे आणि तुम्हाला ती जाणून घ्यायची आहे तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगू शकतात. तर आपण लवकरात लवकर व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. उंबरठ्याची पूजा वगैरे सगळं करून झाल्यानंतर आम्ही मांडणी केली आणि मग पूजेला सुरुवात केली. पूजेला बसायच्या आधीच पूजेसाठी लागणारं सगळं जे काही आपल्याला साहित्य असतं ते आम्ही जवळच ठेवतो, जेणेकरून पूजा करताना आपल्याला डिस्टर्ब होणार नाही. तर धूप दीप जे काही लागतं, त्याच्यानंतर सगळे नैवेद्य वगैरे देखील इथे आणलेले आहेत. आणि ही अशी एक डब्बे आम्ही रेडी केलेली आहे, ज्याच्यामध्ये अजून छोटे डब्बे वरती जे काही सुपारी आम्ही म्हणजे ज्या देवतेची सुपारी त्याच्यात ठेवली त्याचं नाव लिहिलेलं आहे, कारण जे सत्यनारायणचे सुपारी असतात ते आपल्याला वेगळे वेगळे ठेवायचे असतात, तर तुम्ही अशा प्रकारे ते ठेवू शकतात. आणि इथे आपण पूजेची सुरुवात केलेली आहे. आणि पूजा करताना आपण जास्त व्हिडिओ नाही करू शकत, म्हणून जे काही छोटे छोटे व्हिडिओ करून मला तुमच्यासोबत शेअर करता आलं मी ते केलेलं आहे. आता इथे आपली पूजा जी आहे ती समाप्त झालेली आहे. दर पौर्णिमेला आपण जसं सत्यनारायण करत असतो तसं आपण आपलं जे श्रीयंत्र असतं त्याच्यावरती कुंकुमार्चन देखील केलं पाहिजे. तुम्ही रोज केलं तर खूपच चांगलं आहे, पण जर तुम्हाला रोज नाही जमलं तर तुम्ही पौर्णिमेला करू शकता. तर हा होता एक छोटासा vlog. पुढच्या व्हिडिओत भेटू. श्री स्वामी समर्थ.